नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कार्डधारकाला आवश्यक धान्याशिवाय इतर वस्तू घेण्यास सक्ती करत असाल तर रेशन दुकानाचे परवाने रद्द करण्याची शिफारस मला करावी लागेल, अशी तंबी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील परिमंडल क्षेत्रातील अ, ब, क झोन अंतर्गत येणाऱ्या रेशन दुकानदारांची संयुक्त बैठक गुरुवारी कस्तुरबा मार्केट येथील आर्य समाज मंदिरात आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख हे बोलवते होते. शहर अन्नधान्य वितरण अधिकारी सुमित शिंदे, शहर सहाय्यक पुरवठा अधिकारी शिल्पा ओसवाल, परिमंडल अ चे अधिकारी अनिल शहापुरे, ब चे नितीन वाघ, क चे अनिल गवळी, माजी सभागृह नेते संजय कोळी, शहर उत्तर निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, अनंत जाधव, प्रसाद कुलकर्णी, सतीश महाले आदीसह विविध विभागाचे रेशन दुकानदार चालक उपस्थित होते. आयुष्मान भारत कार्ड मिळवण्यासाठी शिधापत्रिका ऑनलाईन असणे बंधनकारक आहे, परंतु ते करण्यास रेशन दुकानदार व परिमंडळ कार्यालय सक्ती करत नाही. त्यामुळे अनेक नागरिक यापासून वंचित आहेत. नवीन शिधापत्रिका, नवीन नाव नोंदणी, शिधापत्रिका विभक्त करणे, नाव कमी करणे इत्यादी कामे वेळेत होत नाही. रेशन दुकानात येणाऱ्या नागरिकांना सन्मानपूर्वक वागणूक दिली जात नाही किंवा कुठलीही सविस्तर माहिती संबंधित दुकानदाराकडून दिली जात नाही. शिधापत्रिकेवर देण्यात येणाऱ्या मालाव्यतिरिक्त चहापत्ती व इतर साहित्य घेण्यासाठी कार्डधारकांना सक्ती करत असल्याच्या तक्रारी माझ्याकडे आल्याचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितले.
चहापत्ती दिले गेल्या वेळेला मुद्दाम दिलं नाही ममाने.
दिवाळीची काहीतरी ते.
मग काय सांगायला आलो तुम्ही मला? दिला नाही तुम्ही.
आमचा रोल तिथपर्यंत आहे.
विचारायचं ममाने बसल्या बाजूला नाही म्हणून सांगायला आलो. विचाराय की.
ग्राहकांना विचारा कधी दिलेत का?
सगळं दिले सगळेजण.
नाही, कधी कुठल्याच ग्राहकांना दिले नाही, विचारा साहेब. नाही साहेब.
पेंढार साहेब, आता तुमचं याच्या पुढे दुकान मीच तपासायला येतो एकदा.
हो पेंढारा.
जास्त बोलू नका तुम्ही, उगा ऐकायला आला म्हणून मगापासून सांगायला येतो उठून उभारून उभारून.
तुला फोन केला. आम्ही सांभाळून घेतो आम्ही.
साहेब, याचं दुकान आता तपासून चला माझ्यासमोर.
पण आपण दिलेला आहे.
बोलायला एवढं उठून उठून.
माझ्याकडे रेकॉर्डिंग होतं, मी तुला
हो, जाऊ दे, करा ना, करा ना धंदा.
नको ना, कशाला?
बघा साहेब, याच्या पुढे मला तक्रार आलं तर मी स्वतः येऊन साहेबाला घेऊन अचानक दुकान तपासायला लावेन आणि तिथं सस्पेंड करायला लावेन. मी आता सांगतो तुम्हाला, बरोबर नाही ना? तर घ्यायचं तर चहा पत्ती काय साबण विकत त्याचं मर्जी असेल तर घेईल ना, असं नाही ना बळजबरी करायचं तुम्ही प्रत्येक.
दरम्यान कार्डधारकाला आवश्यक धान्याशिवाय इतर वस्तू घेण्यास सक्ती करत असाल तर रेशन दुकानाचे परवाने रद्द करण्याची शिफारस मला करावी लागेल, अशी तंबी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे.